ती माहिती अशी की हे मेडिकल कॉलेज सुद्धा साईबाबा ट्रस्ट कॉलेजला ऍड करून ते तात्काळ सुरू करायचं. तात्काळ सुरू करण्याच्या नावाखाली मेडिकल कॉलेज.
काही लोकांना काम शिल्लक राहिलं नाही, त्यामुळे दुर्दैवाने त्यांना आता अशा काही गोष्टी जिल्ह्यामध्ये वैद्यकीय महाविद्यालय व्हावे अशी आपली कल्पना आहे सगळ्यांची. त्यासाठी सरकारने एक समिती नेमलेली आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर त्या संदर्भात पुढे कुठे जागा उपलब्ध आहे ते पाहणी करताय आणि तो पाहणी अहवाल ज्यावेळी जाईल त्यानंतर निर्णय होईल. त्याच्यामध्ये काही वेगळं असंच कारण नाही. आणि मुळातच हे आदरणीय प्रधानमंत्र्यांची भूमिकाच होती आणि त्या अनुसरून आपल्या राज्य सरकारनं या बाबतीमध्ये पुढाकार घेऊन प्रत्येक जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा निर्णय घेतला होता आणि तो आपल्या जिल्ह्याचा निर्णय परवा माननीय मुख्यमंत्री जाहीर केला. काही निरंतर चांगली जी प्रक्रिया आहे, त्यामुळे याच्यात काही मला वाटत नाही की आता काही लोकांना काम शिल्लक राहिलं नाही, त्यामुळे दुर्दैवाने त्यांना आता अशा काही गोष्टी सुचतात. कारण आता सगळ्याच बाजूने लोकांनी आता आपल्याला नाकारलेलं आहे, कुठंतरी आपलं अस्तित्व दाखवण्याची धडपड आहे काही लोकांची, एवढंच बाकी. कारण पाहिजे तर त्या वैद्यकीय महाविद्यालय स्वतंत्र सेल अशा लोकांसाठी आपण तयार करू.